Sneha steel and furniture centre Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre Salgare. आमचा पत्ता रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
व्यवसायातील वादातून एकास मारहाण करण्याची घटना घडली. या मारहाणीचा व्हिडिओही काढण्यात आला असून संशयितांनी लाकडी काठी, रॉडने पाठीवर, पायावर वळ उठेपर्यंत मारहाण केली. तसेच गाव सोडून जा, अन्यथा तुझ्या बायकोवर सगळ्यांना बलात्कार करायला लावीन अशी धमकीही संशयितांकडून दिल्याचंही समोर आलं आहे. संशयितांवर हातकणंगले पोलिसात गुन्हा दाखल केलाय. माले येथील बाबा हॉटेलमध्ये मेनू कार्ड बघण्याच्या कारणावरून मारहाण झाली. याबाबत फिर्यादीने तक्रार दिली. यावरून संशयित टिपू सुलतान खतीब, मोहम्मद कुरेशी, प्रवीण नाथा पाटील, मनोज संजय कांदे यांच्याविरुद्ध हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला. न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. सोमवारी दुपारी तीन वाजता कोल्हापूर सांगली मार्गावरील माले येथे हॉटेल बाबाजवळच्या पानटपरीमध्ये फिर्यादी थांबला होता. त्याला संशयित मनोज कांदे यांनी हॉटेलमध्ये बोलावले. तो मेनू कार्ड पाहत असताना संशयित मोहम्मद कुरेशी, प्रवीण पाटील व मनोज कांदे यांनी फिर्यादीसोबत असलेल्या एकाला मेनू कार्ड का बघितलास असं म्हणून मारहाण करून जखमी केलं. संशयित टिपू सुलतान खलिफा याने फिर्यादीच्या डोक्याला पिस्तूल लावून दारू पाजली आणि त्याचा व्हिडिओ बनवला. तसेच तू आणि तुझी बायको उद्याच्या उद्या निघून जा अशी धमकी दिल्याचे तक्रारीत म्हटल्याचे हातकणंगले पोलिसांनी सांगितले.